राज्य शासनाने काढलेल्या जीआरची अंमलबजावणी होत नसल्याने जिल्ह्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांचे बेमुद्दत काम बंद आंदोलन. नियमित शासन सेवेत समावेजन व बदली धोरणची मागणीसाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुद्दत आंदोलन सुरू. राज्यभरातील नियमित शासन सेवेत समावेजन, बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य व अपघात विमा यासह इतर मागण्यासाठी राज्यभरातील आरोग्य कर्मचाऱ्यांचे बेमुद्दत काम बंद आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर जालन्यात देखील जिल्हा परिषद कार्यालयासमोर आरोग्य कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. शैक्षणिक पात्रतेनुसार शासन सेवेत समावेजन करण्यासाठी राज्य शासनाने 14 मार्च 2024 रोजी GR काढला होता. त्यासाठी शासनाने 15 ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. तर वेळेवर समाधानकारक उत्तर न भेटल्यामुळे 19 ऑगस्टपासून आरोग्य कर्मचाऱ्यांनी पुन्हा आंदोलन सुरू केले, अशी माहिती राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीचे जिल्हाध्यक्ष मनोज जाधव यांनी दिली आहे.
14 मार्च 2024 रोजी शासनाने GR काढलेला आहे शासन सेवेत शैक्षणिक पात्रतेनुसार समायोजन करण्याचा. तर त्यासाठी आम्हाला शासनाने मुदत दिली होती. आम्ही येत्या समजा 15 ऑगस्टपर्यंत सगळ्यांचं समायोजन करण्यात येईल आणि त्याचा शेड्यूल आम्हाला देण्यात येईल म्हणून. तर त्याच्यामुळं आम्हाला आत्तापर्यंत जे आहे की काही समाधानकारक उत्तर काही भेटल्या नमुळं आम्ही हे आंदोलन 19 ऑगस्टपासून स्टार्ट केलेलं आहे. आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संपामध्ये, काम बंद आंदोलन संपामध्ये सहभागी राहणार आहे.
काय नाव आपले?
मनोज जाधव. मी राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीचा जालना जिल्हा अध्यक्ष आहे.